viyana Recipe आपलं स्वागत आहे. आपण करणार आहे पनीरची भाजी करणार आहे. त्यासाठी कांदा, टोमॅटो, आलं, लसूण सर्व आपण पेस्ट करून घेऊया आणि एक कढईमध्ये आपण तेल टाकून घेऊया. तेल जरा जास्तच वापरायचं. तेल छान तापलं की त्यातच पनीर आहे ते आपण पहिले भाजून घेऊया. लय वेळ भाजायचं नाही, नुसतं कलर चेंज होईपर्यंतच पनीर भाजायचं. आता त्याला आपण काढून घेऊया पनीरला. त्याच कढईमध्ये आपण आलं, लसूण, टोमॅटो, कांदा ह्याची पेस्ट करून घेतलेली आहे ती सुद्धा टाकूया. त्यात सर्व सुके मसाले टाकूया. अर्धा चमचा हळद, एक चमचा धना पावडर, एक चमचा कांदा लसूण मसाला, एक चमचा लाल तिखट, सुटापर्यंत मसाला भाजून घेऊया. त्यातच चवीनुसार मीठ टाकूया. आपण घरच्या घरी करणार आहे म्हणून मलाई न टाकता आपण दुधावरची साई घेतली, ती सुद्धा टाकू शकता मलाईच्या बदले. आता व्यवस्थित असं मसाला भाजून घेऊया. तर छानपैकी मसाला भाजत आलाय. त्यातच पनीर आहे ती तळून घेतलेली ती सुद्धा टाकूया. त्यातच अर्धा ग्लास जेवढं पाणी ओतूया. पनीरला एक दोन उकळी आले का आपण गॅस बंद करणार आहोत, का की पनीर शिजायला वेळ लागत. त्यामुळे झाले तर रेडी झाली आपली पनीरची भाजी. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.